नमस्कार, मी अशोक मुरूमकर, KaySangtaa मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेसाठी उद्या मतमोजणी असणार आहे. 2 डिसेंबरला करमाळा नगरपालिकेच्या 10 प्रभागातून एक नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक पदासाठी निवडणूक झाली होती. यामध्ये सर्वच इच्छुकांनी विजयाचा दावा केलेला आहे. प्रत्येकाला विजयाची खात्री आहे आणि उद्याच्याला रविवारी 21 तारखेला या निवडणुकीचा निकाल होत आहे. या निकालाची संपूर्ण तयारी यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथे करण्यात आलेली आहे. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे आणि या निकालाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सर्व तयारी केलेली आहे. या निकालात नेमकं काय होणार याकडे तर सर्वांचं लक्ष आहेच, मात्र या निवडणुकीत आपणच विजयी होणार असा दावा प्रत्येक उमेदवार करत आहेत आणि यामध्ये काहींनी तर विजयाची खात्री व्यक्त करत गुलालाची देखील खरेदी केलेली आहे. काही ठिकाणी तर मोठमोठ्या पैजा देखील लागल्याच्या माहिती आहे. अनेक ठिकाणी याबाबत चर्चा होत आहे. करमाळा शहरात नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मात्र यामध्ये जी प्रमुख लढत झाली ती तिरंगी लढत झाली. यामध्ये शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप, भाजपचे उमेदवार कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी आणि करमाळा शहर विकास आघाडीच्या उमेदवार मोहिनी सावंत या प्रमुख तिघांमध्ये ही लढत झाली. रासपचे देखील या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. भावना गांधी या त्यांच्या उमेदवार होत्या आणि एक उमेदवार हा अपक्ष म्हणून या निवडणूक रिंगणात उतरलेला होता. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मात्र ते नगरसेवक पदासाठी काही ठिकाणी उमेदवार रिंगणात होते आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व उमेदवारांनी आपापल्याला विजयाची खात्री असल्याचं व्यक्त करत दावे प्रतिदावे केलेले आहेत आणि त्यामध्ये या प्रमुख जे तिरंगी लढत होत आहे त्यामध्ये नगराध्यक्ष पदासह शिवसेनेचा 11 ते 13 जागांवरती विजय होऊ शकतो असा दावा आहे. तर भाजपचा नगराध्यक्ष पदासह 10 ते 12 या जागांवरती विजय होण्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर करमाळा शहर विकास आघाडी अर्थात सावंत गटाकडून देखील नगराध्यक्ष पदासह 14 ते 15 जागांवरती विजय होऊ शकतो असे त्यांना खात्री आहे असा त्यांनी दावा व्यक्त केलेला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीने देखील 3 ते 4 जागांवरती विजय होऊ शकतो असा त्यांचा दावा आहे. खरं चित्र मात्र निकालानंतर स्पष्ट होणार आहे आणि याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रभागनिहाय जे उमेदवार आहेत ते उमेदवार कुठे कसं होते हे आता आपण थोडक्यात पाहूयात.
करमाळा शहरात 10 प्रभागात निवडणूक होत आहे आणि यामध्ये 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये जर्मोनिसा सय्यद, आशुतोष शेलार, सपना घोरपडे, शौकत नालबंद, करमाळा शहर विकास आघाडीच्या जबीन मुलानी, रवी जाधव तर राष्ट्रवादीच्या बानू जमादार यांच्यात लढत झाली. यांच्यात विजयी कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. सर्वांनाच या ठिकाणी देखील विजयाचा दावा सर्वांचाच आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये राजू वाघमारे, पल्लवी अंधारे, गोपाल वाघमारे, माया कांबळे, संजय सावंत, ज्योत्सना लुनिया यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 3 मध्ये अल्ताफ तांबोळी, संगीता खाटेर, निर्मला गायकवाड, ताराबाई क्षीरसागर, अभय महाजन, पूजा इंदलकर, अश्विनी चांदगुडे यांच्यात लढत झालेली आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये माधवी पोळ, चंद्रकांत राखोंडे, स्वाती फंड, अतुल फंड, मीरा शेंडे, अभय कुंभार यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये साजेदा कुरेशी, वैभवराजे जगताप, जबीन बानी कुरेशी, राहुल जगताप, अलमोन शेख, विक्रमसिंह परदेशी व तेजल मोरे यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 6 मध्ये सुवर्णा आलाट, प्रशांत ढाळे, श्रुती कांबळे, जगदीश अग्रवाल, साधना मंडलिक, प्रवीण कटारिया यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 7 मध्ये अश्विनी अब्दुले, युवराज चिवटे, सुषमा कांबळे, नितीन चोपडे, जनाबाई कांबळे, पुष्पा शिंदे, सविता कांबळे, गणेश माने यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 8 मध्ये मिनल पाटोळे, ज्योतिराम ढाणे, सुनीता ढाणे, दीपक चव्हाण, प्रियंका गायकवाड, संतोष साप्ते, प्रवीण जाधव यांच्यात लढत झाली. प्रभाग क्रमांक 9 मध्ये अश्विनी घोलप, रोहित बलदोटा, लता घोलप, सचिन घोलप, सुरेखा जगताप, गोपीनाथ विटकर, धनश्री दळवी यांच्यात लढत झाली. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये निलेश कांबळे, शबना तांबोळी, रणजित कांबळे, जबीन बानू कुरेशी, संदीप कांबळे, चैताली सावंत, सुहास ओहोळ यांच्यात लढत झालेली आहे. या सर्व ठिकाणी ज्या लढती झालेल्या आहेत तिथे कोण विजय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र प्रत्येक ठिकाणी आपण विजयी होऊ असे दावे केले जात आहेत. याबाबत काय सांगताच्या यूट्यूब चॅनलवरती, पोर्टलवरती याबाबत बातमी केलेल्या आहेत. प्रत्येकाचे काय काय दावे आहेत, कसे कुणाला प्लस मायनस होऊ शकतं याबाबत देखील व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकतात. 10 प्रभागात झालेल्या या निवडणुकीत सर्वच उमेदवारांना विजयाची खात्री आहे, विजयाचे दावे केले जात आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेनेचे चंद्रकांत राखुंडे यांनी काय सांगताशी संवाद साधून विजयाचा दावा केलेला आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये देखील विक्रमसिंग परदेशी यांच्या विजयाचा दावा करण्यात आलेला आहे. त्यांनी काय सांगताशी संवाद साधलेला होता. प्रभागातील राष्ट्रवादीचे मोरे यांचा देखील विजयाचा दावा आहे. म्हणजे सर्वच उमेदवारांनी काय सांगताशी संपर्क साधलेला आहे. अनेकांनी संवाद साधून आम्ही कसं विजयी होऊ शकतो याबाबत त्यांनी दावे प्रतिदावे केलेले आहेत. अर्थात हे दावे प्रतिदावे महत्वाचे आहेतच. निवडणूक म्हणल्यानंतर प्रत्येकाला विजयाची खात्री होती, मात्र खरं चित्र उद्या स्पष्ट होणार आहे. निकालात काय होणार हे पाहावं लागणार आहे. परदेशी यांनी ज्यावेळेस काय सांगताशी संवाद साधला ते असं म्हणाले की सामाजिक कामात असलेला आमचा सहभाग आणि जनसंपर्क यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे. समर्थकांनी आमच्या गुलाल देखील घेऊन ठेवलेला आहे आनंदोत्सव साजरा करण्यासाठी, असा विश्वास त्यांना येथे आहे. मात्र निकालात काय होणार हे पाहावं लागणार आहे. राखुंडे यांनी देखील विकास कामाच्या जोरावरती विजय होणार असल्याची खात्री व्यक्त केलेली आहे. तसंच मोरे यांनी देखील विजयाची खात्री व्यक्त केलेली आहे. रवी जाधव यांनी देखील काय सांगताशी संवाद साधून विजयाची खात्री व्यक्त केलेली आहे. असं प्रत्येक उमेदवारांनी आपण विजय होऊ असा दावा केलेला आहे. मात्र कोण विजयी होणार, कशी निवडणूक होणार, मतविभागणीचा कोणाला फटका बसणार, काय होणार हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि निकालानंतरच हे खरंच चित्र स्पष्ट होणार आहे. काय सांगताच्या माध्यमातून एक मात्र आव्हान आहे, निकाल काहीही होईल, करमाळा शहराचा विकास महत्वाचा आहे. जो कोण विजयी होईल त्यांनी करमाळा शहरात विकासासाठी आपलं योगदान देणं आवश्यक आहे. राजकीय डावपेचात अनेक घडामोडी घडतात, मात्र निकाल झाल्यानंतर याचा कुठेही अनुचित प्रकार घडू नये, पोलिसांना सहकार्य करावं आणि करमाळा शहरात आपलं योगदान द्यावं, हेच सर्वांना आवाहन असेल. धन्यवाद.